मंदिराचा पुढील प्रमाणे उल्लेख आढळतो. म्हणजे असं काय गावकऱ्याने असं रचलेलं असं काही नाहीये.
300 वर्षापूर्वीचा इतिहास आहे की एक धोंडराम नावाचे पाटील होते. धोंड थोडा संशय आला, त्यांनी पाठीमागं पाहिलं तर ती हीच जागा. मग
अच्छा, म्हणून मग ह्या जागेवर आपण मंदिर स्थापना केली.
त्यांची स्थापना केली. हा.
हा दिवा सतत चालू असतो आणि रात्रंदिवस म्हणजे चालूच असतो. आणि
नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #vlogvibesमध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्हाला माहिती आहे की मी गावी आलेली आहे आणि आम्ही भरपूर गोष्टी एक्सप्लोअर करतो. मामांचं शेत एक्सप्लोअर करून झालो आहोत, बांगड्यांची सुंदर सुंदर नावं आहेत, मजेशीर नावे आहेत, ते दुकानही आम्ही एक्सप्लोअर केलो. काल रात्री असंच गप्पा मारत असताना मामा आम्हाला म्हणाले की आमच्या गावात एक सुंदर पावन हनुमान मंदिर आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिर किती सुंदर आहे, त्याचा एक सुंदर असा इतिहास आहे. तर तुला आवडेल का त्या गोष्टी किंवा तो इतिहास तुझ्या प्रेक्षकांपर्यंत न्यायला? तर मी म्हणाले का नाही, नक्कीच. तर चला ह्या मंदिराचा इतिहास आपण इथल्याच गावकऱ्यांकडून जाणून घेऊया.
हे आमचे गावकरी आहेत संतोष मोहनराव मुळे आणि यांना एक असा म्हणजे चमत्कार झाला आणि त्यांनी साक्षात्कार झाले आणि त्यांनी हे मारुतरायाला दान दिलेलं आहे.
अच्छा.
हा,
काय दान केलेलं आहे?
ते टोप आहे, कुंडल आहेत का आणि कंबरपट्टा आहे,
अच्छा.
ते
कडी
नाव.
कडी आहे, तर जानू आहे, पायात ते घे.
आहे, जानू आहे. मामा, मला साक्षात्कार थोडक्यात सांगू शकाल की कशा पद्धतीने?
हा, मला थोडा असा मी चक्र मारता मारता मारुतीला चक्र मारता मारताच मला साक्षात्कार झाला की तू माझ्या टोपाचं टोप दे, असं मला झालं. अशी बुद्धी घातली मला मारुतीरायाने. त्या बुद्धी घातल्याने ते टोप, कानातले कुंडल, नाव रामाचं, हे असं मला सगळं मी दान दिलं.
नमस्कार अक्षदा, मला असं म्हणजे असं सांगायचं आहे की 17व्या शतकातील संत श्री रामदास स्वामी यांच्या श्री समर्थ प्रताप या ग्रंथात, या पुस्तकानं मंदिराचा पुढील प्रमाणे उल्लेख आढळतो. म्हणजे असं काही गावकऱ्याने असं रचलेलं असं काही नाही आहे, म्हणजे याचे ग्रंथातच उल्लेख आहे. हा, त्याच्यामुळं मुसळकरी मुसळनामा मुसळी हनुमानाच्या दावी महिमा अमृता तिरी धोंडरीत समर्थ सीमा महापुरी मुसळ रोविले. आमच्या मंदिराच्या पाठीमागे अमृता नदी आहे आणि गावाचं नाव धोंडराई आहे.
अच्छा. ओ, म्हणून अमृता तिरी धोंडरीत सामर्थ्य सीमा.
हा,
ओके, म्हणजे हे स्वामींनी, समर्थ रामदास स्वामींनी हे आधीच सांगितलेलं आहे.
अगदीच आहे. हा,
अच्छा, मग आता आपल्या ह्याचा इतिहास आपण कोणाकडून जाणून घेऊया?
हरिभक्त परायण मच्छिंदर महाराज कोकाटे हे तुम्हाला पुढील इतिहास ते सांगतील. हा दिवा सतत चालू असतो आणि रात्रंदिवस म्हणजे चालूच असतो. आणि याची आमची तर एक परंपरा आहे. सप्ताह रामनवमीला सुरू होतो आणि हनुमान जयंतीला समाप्ती असते. आणि त्याची एक म्हणजे धोंडराची एक परंपरा आहे, कोणालाही एक रुपये न मागता सप्ताह चालू होतो. लोक स्वखुशीने इथं म्हणजे ज्याला जसं वाटल, कुणी 5 देतं, कुणी 2 देतं, कुणी 1 देतं, जसं म्हणजे म्हणजे स्वइच्छेने देतात. आणि मोलमजुरी करणारे लोक सुद्धा त्यांचा हातभार लावतात. हा, म्हणजे या सप्त्याची 36 वर्षाची परंपरा आहे.
किती वर्ष झाले आपल्या सप्त्याला? अच्छा.
हा.
नमस्कार. तर आपण मामांकडूनच पुढील इतिहास काय आहे तो जाणून घेऊया. नमस्कार मामा.
नमस्कार, माझे नाव मच्छिंदर सखाराम कोकाटे आणि राहणार धोंडराई.
अच्छा. अच्छा.
300 वर्षापूर्वीचा इतिहास आहे की एक धोंडराम नावाचे पाटील होते धोंडराई गावामध्ये आणि ते महान भक्त होते. त्यांनी सावळेश्वर म्हणजे गोदावरीचे पाणी घ्यायचे आणि खळेगावला हे पावन हनुमंतरायाची मूर्ती होती, तिथं नेऊन ते पाणी रोज घालायचे.
अच्छा. हम्म.
आणि मग पाणी घालताना असं त्यांनी 4-5 वर्षे पाणी घातलं.
हम्म.
मग त्यांना हे मारुतराय प्रसन्न झाले आणि मग ते म्हणले, भक्ता आता तुला इतका त्रास होतो तर मी काय करतो, तुझ्या गावालाच येतो, पण तू काय कर, पाठीमागं बघू नको, तू माझ्यावर विश्वास ठेव.
हम्म.
मग ते पाणी घालून आले, त्यांच्या पाठीमागं हे मारुतराय आले, पण त्यांना थोडा इथं आल्यानंतर धोंडरायच्या इथं नंतर आल्यानंतर त्यांना थोडा संशय आला.
हम्म. हम्म.
त्यांनी पाठीमागं पाहिलं तर ती हीच जागा. मग
अच्छा, म्हणून मग ह्या जागेवर आपण मंदिर स्थापना केली आणि अगदीच ते धोंडराईत आले आणि अमृता नदीच्या मागेच, म्हणजे काय योगायोग जुळला, माझ्या अंगावर काटा आला खरंच की किती सुंदर, म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी आधीच ग्रंथात लिहिलेलं आणि त्याप्रमाणेच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या.
त्यांची स्थापना केली. हा हा हो हा हो.
खरंच मला अगदीच मी हा व्लॉग म्हणजे आता एवढे माझे 350-400 व्लॉग होत आले आहेत आणि मला हा इतका जवळचा व्लॉग वाटतोय, कारण की इतकं सुंदर स्वारींची मी स्पीचलेस आहे आणि इतकं म्हणजे मला आतापर्यंत ना, मी असं हे नाही करत आहे, पण असं खरंच असतं का? पण मी आता पण गुगलवर लगेच सर्च सुंदर इतिहास माझ्यापर्यंत, माझ्या प्रेक्षकांपर्यंत, मी तुमच्यापर्यंत खरंच घेऊन येते आहे. धन्यवाद. अजून काय आपल्याला माहिती?
पुन्हा नंतर पुन्हा त्या गावचे बी लोक भाविक होते, त्यांची बी श्रद्धा होती पावन हनुमंतराव.
हा.
पुन्हा ते तिथून गाड्या बैल इथं घेऊन आले धोंडरायला. इथून त्यांनी प्रयत्न केला न्यायचा, पण हे मारुतराय काही गेले नाही. त्यांचे गाड्या बैल इथंच मोडले, पण हे काही तिकडं खळेगावाला गेले नाही.
अच्छा, म्हणजे ते हे घेऊन घ्यायला आलेले.
हा, ते म्हणले आमचे देव आम्हाला वापस न्यायचे, पण देवाच्याच मनात होतं त्या, कारण ते भक्त होते ना धोंडराज पाटील खरात, त्यांच्यामुळं ते इथं स्थापना त्यांनी केली आणि ते ते काही त्यांच्या वापस गेलेच नाही.
वापस द्यायचे. त्यांची भक्ती इतकी म्हणजे सामर्थ्यशील होती. किती सुंदर, म्हणजे खरंच खूप असं डोळ्यात पाणी येण्यासारखं हा इतिहास आहे. आणि जर माझी ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर माझं चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes. जय श्रीराम.
जय श्रीराम.